नाशिक लोकसभेचे अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अठरा मे रोजी नाशिक शहरातून भव्य भक्त रॅली काढली. यावेळी हजारोंच्या संख्येने जय बाबाजी भक्त परिवाराचे सदस्य या रॅलीमध्ये उपस्थित होते. टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. वीस मे रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेत बादली या निशाणीसमोरील बटन दाबून शांतिगिरी महाराज यांना मतदान करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. यावेळी उमेदवार श्री शांतिगिरीजी महाराज यांनीही Star twenty four fast न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
जगद्गुरू जनार्दन मौली महाराज यांच्या चरणी भारांचे वंदन करून आज या लोकसभेच्या शेवटच्या दिवशी महाराष्ट्रातील संतांनी एक चरण सांगितलेले आहेत. यासाठी केला अठराचा शेवटचा दिन गोड व्हावा आणि आमच्या सर्व भक्त परिवाराने ही अकरा किलोमीटरची ही शोभायात्रा आहे, रॅलीची शोभायात्रा आहे, जेणेकरून नाशिक नाशिकच्या सर्व जनता जनार्दनाला कळावं की आपण कोणाला निवडून आणलं पाहिजेत, कारण राजकारणात चांगलीच माणसं आली पाहिजेत असा उद्देश आमच्या या सर्वांचा आहे. कारण तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे ते पाहिजे जाती येड्या गबाळचे काम नाही, राजकारणी चांगल्याच माणसाचं काम आहे. कारण काय, यथा राजा तथा प्रजा. जसा घरचा कारभारी आपला जर योग्य सुसं संसारित आणि जर चांगला असेल तर ते घर बरोबर बरोबर त्याची प्रगती होते. मग तोच घराचा कारभारी झाला बिघडेल असेल, व्यसनी असेल तर त्या ठिकाणी ते घर रस्त्याचा रस्ता जातो. आणि आपण पाहतो नाशिकची अवस्था, ड्रग ड्रग ड्रग्सचा काय काय प्रकार घडतोय, अनेक व्यसनाच्या नादी तरुण पिढी लागलेली आहेत. म्हणून व्यसनमुक्त रास्ता, ड्रगमुक्त नाशिक व्हावं. नाशिकची ओळख ऐतिहासिक, त्या पौराणिक, त्याप्रमाणे अशा अनेक माध्यमातून या नाशिकची ओळख आहे धार्मिक माध्यमातून. मात्र तिला कलंक लागला जात आहे आणि मग हा कलंक पुसण्यासाठी आणि नाशिकला पुढे बघा चांगले दिवस येण्यासाठी हा कुंभमेळा, हा एक प्रकारचा कुंभमेळा आता या ठिकाणी आपल्याला दर्शन देत आहेत. आणि मुद्दा एवढाच आहे आता की आमची आम्ही या शक्ती प्रदर्शन करीत नाही, तर आम्ही प्रेझेंटेशन म्हणजे या ठिकाणी आदर्श राजकारण कसं करावं याचा या ठिकाणी एक नमुना या ठिकाणी सर्व मंडळी सादर करीत आहेत. आता सांगितलं आम्ही नाही रोजाचे, आम्ही आम्ही सर्व बाबाचे, अशा रीतीने तन मन या सर्व माध्यमी सर्व मंडळी बाबांबरोबर असून हिंदू हिंदुत्वाचा नारा की हिंदुत्व आम्हाला संस्कार शिकवतं, हिंदू आम्हाला विकास विकास सर्व काही जीवन हिंदू शिकवतं. आणि मग हिंदू संघटना असतील, सर्वच पक्ष असतील, जे बाबांच्या विचाराचे आहेत ते सर्व का बाबांच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे नुसतंच आणि भाजप पक्ष भाजप पक्ष सुद्धा या अनेकांनी आमचे मन धरण्याचा प्रयत्न केला, मात्र मात्र या ठिकाणी आमच्या सर्व मंडळींनी विडा उचलला होता लढायचं आणि जिंकायचं. आणि म्हणून आता सर्व मंडळी भाजप सुद्धा सर्व मंडळी आमच्या सोबत आलेले आहेत आणि आता लढणार आणि जिंकणार. जय बाबाजी, जय भारत माता.
त्याचबरोबर रॅलीमध्ये उपस्थित असलेल्या भाविक भक्तांनीही जय बाबाजी यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
राजकारणामध्ये अध्यात्म रुजवण्यासाठी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज दोन हजार चोवीसमध्ये नाशिक लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून बाबाजी निवडणूक लढवत आहे. तरी मी सर्व नाशिकमधील सर्व जनता जनार्दन मतदार बंधूंना विनंती करतो की शांतिगिरी महाराजांना बादली या निशाणी समोरील बटन दाबून शांतिगिरी महाराजांना मताधिक्यानं आपण सर्वांनी निवडून द्या. जय बाबाजी.
तरुणांचा आवाज म्हणजे स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या तरुणांना जर उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल, उच्च शिक्षणाच्या संधी जर मिळवून घ्यायच्या असेल तर स्वामी शांतिगिरी महाराजच बेटर आहे. आणि राम अयोध्येत आले तसे प्रभू आपले हनुमंतराय सुद्धा अंजनेरीला आले पाहिजे. आणि त्यासाठी बाबाजींचा उद्देश आहे लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा. म्हणजे हे राजकारण शुद्ध झालं पाहिजे. हे राज राजकारण पैसे न घेता, आम्ही रोजाचे नाही, आम्ही फक्त बाबाजींचे. आमचा उद्देश एकच आहे, लढायचं आणि जिंकायचं. जय बाबाजी.
काही नाही, जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी शांतिगिरीजी महाराज यांच्या नाशिक लोकसभेच्या शेवटच्या दिवशी आज नाशिक शहरामध्ये जी प्रचार रॅली चालू आहे, त्या प्रचार रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय आणि शंभर टक्के शांतिगिरी बाबा विजय होणार, याच्यात काही शंका नाही.
बाबाजी हे अपक्ष उमेदवारांना काय आवाहन करणार आपण आज?
नाशिककरांना आव्हान, आपण सगळ्या नाशिकच्या आपण गोदावरी नदीचं जर बघितलं तर सगळं घाण त्या नदीमध्ये आणि ती स्वच्छ करायची आणि येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये आपल्याला कुंभमेळा असा भरवायचा का जे काही हरिद्वार, उज्जैनी इकडं जो भरतो त्याच्याही पेक्षा आपल्याला चौपट तो कुंभमेळा करायचा आहे. बारा ज्योतिर्लिंग आहे, रामरायाचं आपण इथं वनवासात राहिलेले, इथला काही विकास केला नाही. ज्याप्रमाणे विंपीला राम मंदिर झालं तसं अंजनेरी गडावर हनुमान मंदिर व्हावा ही बाबाजीची इच्छा आहे, ही हनुमंतरायाचीच इच्छा आहे. म्हणून ते संन्यासी म्हणून एक संन्याशाला सुबुद्धी दिली आणि आम्हाला भक्त परिवार उभं बुद्धी दिली, म्हणून शांतिगिरी बाबांना या निवडणुकीला आम्ही अपक्ष म्हणून उभं केलंय आणि प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळतोय.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.